नमस्कार, माझं नाव नंदकिशोर टेकाळे, वाशिम इथला रहिवासी असून मला 5 ते 6 महिन्याआधी खूप पोटामध्ये त्रास आणि पाठीमध्ये त्रास होत होता. असह्य त्रास होत होता, ज्या कारणाने मी सोनोग्राफी म्हणजे काही डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार मी सोनोग्राफी केली आणि सोनोग्राफीमध्ये मला 12 mmचा मुतखडा निघाला. आणि जसे मुतखडा निघाला तर कोणी म्हणत की बाबा काही गावरानी इलाज करायचे, कोणी काही पाला खाऊ घालायचे, काही हे खायचं, पथ्य पाळायला सांगायचे वेगवेगळे, तशी करून पाहिले, पण त्याचा काही मला आराम मिळाला नाही. काही लोकांनी मला ऑपरेशनचा सांगितलं की बाबा ऑपरेशन करून घे, 12 mmचा खूप मोठा आहे, पडून जात नाही, काही नाही, तर ते वाढत जाते. तर ऑपरेशन म्हटलं की बा थोडं राहतेच, पण फेसबुक आणि काही मित्रमंडळीच्या सहकार्याने मला श्रीकृपा हॉस्पिटल डॉक्टर मनोज राठोड यांची Washim post office, city post ऑफिसच्या जवळ त्यांच्या हॉस्पिटलवर मला संपर्क मिळाला. मी त्यांची संपर्क साधले असता त्यांनी मला त्याबद्दल खूप समजवले की बाबा लघवीद्वारे हा पाडल्या जाऊ शकते आणि हा त्यांच्या आता प्रयत्नाने सांगावं की त्यांच्या सहकार्याने मला 2 ते 3 महिन्यामध्येच ह्या मुतखड्यापासून मला आराम मिळालेला आहे. हा बघू शकता आपण 12 mmचा मुतखडा असून तो लघवीद्वारे पाडण्याला विना ऑपरेशनचा आहे. यासाठी कोणतंही ऑपरेशन नाही आणि काही पथ्य सांगितले ते मी पाळले आणि डॉक्टरांच्या सहकार्याने मी याच्यापासून सुटका झालेली आहे आणि 2 ते 2.5 महिने वर्ष झालेले आहे, तर त्यापासून मला आता अद्यापपर्यंत कोणताही त्रास नाही. आपल्याला ज्यांना कोणाला मुतखड्याचा त्रास असेल त्यांनी कृपया doctor Manoj Rathod, Shrikrupakidneystoneunit, Washim post office चौक यांच्याशी संपर्क साधावा अशी मी आपल्याला विनंती करतो.